हा चाललेला आहे.
चिकन भारी झाला.
हे बघ, हे शिजलंय कलेजी.
बाबा, पूर्ण अंड्याने मसाला उतारलाय.
कलेजी ना, अंड्यामध्ये त्याला मसाला लागलाय पूर्ण.
त्यामध्ये मसाला पूर्ण उतारलाय, पूर्ण उतारलाय मसाला.
चिकू कसं झालाय?
एक नंबर.
आवडला? ओवी तू नाही खाल्ला?
इथं मग काय आला?
नाही खाल्ला. आजच्या पार्टीसाठी सगळेजण हजर आहेत तयारीला.
हा, पहिली तयारी झाली आमची.
काय लावणार आहे?
हाय,
पोपटी.
ते आम्ही नंतर बघू कसे बनवतो, सांगतो तुम्हाला कशी बनवतो.
पोपटी लावायची, त्यासाठी सगळं सगळं सामान आणायचं आहे.
तयारी झाली.
बस इकडे थोडं चिकन घ्यायचं आहे, चिकन घेण्यासाठी इथे आलेलो आहे. आज नवीन मेंबर आहेत, नंतर ओळख करून देतो. नाव काय तुझं? अच्छा, ह्याचं काय कोण लागतो तू?
भावाजा
भावजा लागतो. ओके, तर भाऊ पण येणार आहे ना? असे आम्ही आहोत आज, घरातल्या फॅमिली पार्टी आहे आज. आणि आम्ही काय लावणार आहोत? पोपटी.
पोपटी आणि बिर्याणी चिकन बिर्याणी.
ओके, व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पोपटी कशी लावायची.
चला आता आपण भांबूड आणायला जायचं.
पहिल्यांदा आपल्याला भांबरूड आणायचे ना?
हा
चला भांबरूड आणूया. इकडे आपल्याला थोडा भांबरूड काढायचा आहे, आपल्याला पोपटीसाठी लागणार आहे.
बघा, मी काढतो
आमच्या इकडे सहज उपलब्ध होऊन जातो भांबरूड. भांबरुडीचा पाळा हा बघा. हाय, ह्याचा जो स्वाद आहे ना पोपटीला येतो.
काही टेन्शन नाही, आम्हाला सगळं भेटलं.
आम्हाला मेन भांबरुडीची कमी नाही इकडे. काय रे, नॉर्मली असला बस झाला.
हा मोठा झाला ना, बारका कवला बघू का? मस्त आहे, वास मस्त आहे.
नाही चालेल, वास होतोय त्याचा, मेन ह्याचा स्वाद आहे.
तो पण मोठा मोठा बघ, तो बघ मोठा आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आम्ही इकडे दिलीप आहे आणि इकडे नाव काय तुझं?
दीपेश.
दीपेश. तर आज आम्ही एकत्र मिळून असे मुंबईला आलो आहे आणि इकडे आल्यानंतर दिलीप बोलतो आज मस्त आपण पोपटी लावूया. गेल्या वर्षी आम्ही लावली होती, खूप छान झाली. कुकरमध्ये पोपटी एक नंबर होते. आणि परत एकदा आम्ही ह्या वर्षी पण लावणार आहोत. आता थंडीचे दिवस चालू आहेत, सगळीकडे कशा पोपट्या वगैरे लावत आहेत सगळेजण. तर बोलला आज आम्ही पण घरी लावू. तर सगळं साहित्य वगैरे घेऊन आलेलं आहे आणि आता ते सगळं चिकन वगैरे त्याला सगळं मसाला वगैरे लावायचा आहे. आणि कशी आम्ही पोपटी बनवतो आहे तर ती ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जर आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या फटाफट आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
लाईक करा.
चला, इकडे कोशिंबीरची सगळी तयारी चालू आहे. दिलीप इकडे हा या पोपटी खायला.
हाय मंडळी, पोपटी घाला या.
तर आपण पोपटीसाठी आहे ना इकडे मिक्स शेंगा आणलेल्या आहेत, पावट्याच्या आणि वाटाण्याच्या आहेत. तर त्या गेल्या टायमिंगला आम्ही अशाच मिक्स टाकलेल्या होत्या, खूप छान लागल्या. आणि इकडे आम्ही 1 किलोभर असं चिकन घेतलेलं आहे, किलोपेक्षा थोडं कमी आहे. हे चिकन साफ करून घेतलेलं आहे, थोडी छोटीच फोडं ठेवलेली आहेत. आणि इकडे अंडी घेतलेली आहेत, ही अंडी पण आपल्याला त्यामुळे लागणार आहेत. आणि इकडे दही. तर पहिल्यांदा आहे ना चिकनला सगळा मसाला वगैरे लावून घेऊया आणि त्यानंतर मग पोपटी आपण सजवूया कुकरमध्ये. तर पहिल्यांदा आपल्याला ना अद्रक लसूणची पेस्ट लावून घेऊया, जे आम्ही इथे 2 पॅकेट आणलेले आहेत. आणि चिकन मसाला आहे, हे सगळं लावून घेऊया पहिले चिकनला.
असं अद्रक लसूणची पेस्ट वगैरे आहे ना व्यवस्थित लागली पाहिजे. आपण तरी 15 ते 20 मिनटं तरी ठेवून देऊ, नंतर बाकीची तयारी करू. आणि आज खास करून मी लावणार आहे पोपटी.
मला बस.
मस्त पेस्ट लागलेली आहे. आता ह्याच्यावरून आपण दही टाकायचं आहे.
हात भरलं चांगलं. ठीक आहे. हा वास बघ. मस्त आला ना अद्रकचा. ओवीला चालेल बरोबर वास. टॅमॅटो.
दही आम्ही एवढं घेतलं होतं, पण आम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढंच लावणार आहे. बघा हे दही तर पूर्ण लागलं याला, मस्त चिकनला दही लागलं आहे. आता त्यामध्ये टाकूया चिकन मसाला. एव्हरेस्टचा चिकन मसाला आणलेला आहे, तो टाकून घेऊया.
कच्चा आहे.
आणि या पोपटीमध्ये आहे ना मक्का पण टाकतात, मक्याची कणसं, ती पण छान लागतात त्याच्यामध्ये.
तिखट आहे.
काही जण व्हेजमध्ये पण पोपटी लावतात, बटाटे रताळे पण टाकतात, खूप छान लागतात. आणि आपला घरगुती मसाला यूज करायचा आहे, थोडा आपला तिखट झाला पाहिजे, अंदाजे घ्यायचे. मस्त चिकनला व्यवस्थित लागलेलं आहे. अजून थोडा पाहिजे मसाला टाकू आपण. आणि थोडीशी हळद. आता आपण चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकणार आहे. आणि मीठ लावल्यानंतर आहे ना मस्त चिकनला सगळे मसाले लागतील.
मला दे. असं नाही.
आणि आम्ही ह्या टायमिंगला ना कलेजी पण ठेवलेली आहे याच्यामध्ये पोपटीमध्ये, बघूया कशी लागते ते.
बनवली टाक.
आणि इकडे पोटा आहे, कलेजी पोटा पण आहे, तर बघूया कशी चव लागते त्याची. तर हे सगळे आता मसाले लावून ठेवलेले आहेत, 15 ते 20 मिनटं ठेवून देऊ आणि बाकी तयारी करायला घेऊ. तर आपण इकडे कुकर घेतलेला आहे, 5 लिटरचा कुकर आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं मटेरियल राहील तेवढं आपण ठेवायचं ह्याच्यामध्ये.
एवढा घेतला.
तर पहिल्यांदा आहेत ना इकडे आम्ही भांबरूड आणलेलं आहे मगाशी.
हा वास बघ मस्त.
असं भांबरूड आहे ना व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे कसं खालतून आहे ना करपणार नाही आणि सगळं या भांबरूडचा त्याला फ्लेवर येईल.
फिरून जरा बटन माहिती पडत ते पाच पाच देऊ फिरायला पाच पाच लिव फिरत लिहूया एकच होईल असं कर, माहित नाही पडत मग काय जाय
व्यवस्थित तळ झाकून घ्यायचा आहे. हा बघा, व्यवस्थित तळ झाकला आहे. आता ह्याच्यावरती आपण शेंगा ठेवूया.
जा पाच पाच लिहू, पाचून लिहू पटकन होईल बघ.
आता ह्याच्यावरती आपण आहे ना ह्या शेंगांचा थर लावून घ्यायचा आहे. शेंगा पण आम्ही मस्त धुवून घेतलेल्या आहेत. हे बघा, सगळे मिक्स आहेत, पावट्याच्या पण आहेत आणि वाटाण्याच्या पण आहेत. हे बघा,
बस.
खालती एवढा थर लावून घेऊ. इकडे शेंगा घेतलेल्या आहेत, ह्याच्यावरती आहे ना आपण पहिल्यांदा मीठ पूर्ण असं पेरून घेऊया. आणि शेंगांना पण खालती मीठ लागला पाहिजे व्यवस्थित. जास्त नाही, आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि नंतर ह्याच्यावरती आपण हे चिकन टाकणार आहे. चिकनला मस्तपैकी मसाला लागलेला आहे. 15 ते 20 मिनटं आम्ही ठेवलेलं आहे इथे असा मसाला वगैरे लावून, असं पूर्ण असं थर लावून घेऊया. याच्यामध्ये 1 किलोची पोपटी व्यवस्थित होते. 1 किलो चिकनची आहे ना पोपटी, पद्धतशीर एकदम लागते. फक्त आपल्याला शेंगांची जरा क्वांटिटी कमी करायला लागते, बाकी व्यवस्थित होते. हे बघा, सगळं चिकन लावून घेतलेलं आहे, एक थर पूर्ण सगळं चिकन गेलं याच्यामध्ये. मसाला वगैरे सगळा वगैरे, कारण हा मसाला आहे ना नंतर शेंगांना पण लागतो खालती आणि शेंगा पण एकदम टेस्टी होतात. इकडे एक लिंबू घेतलेला आहे, कटिंग करून घेतलेलं व्यवस्थित, बिया पण काढलेल्या आहेत, ते पिळून घेऊया याच्यावरती.
नंतर लिंबू सरबत.
आपल्याला पाहिजे तर पिळू शकता, नाहीतर हे कसं ऑप्शनल आहे. आम्हाला थोडा आंबट आंबट पाहिजे जरा.
आम्ही कोकणी माणसं.
सुकटा खाणार आहे.
आंबट.
तर ह्याच्यावरती आपल्याला ही अंडी आहेत इकडे, ही अंड्यांचा आता थर लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असे बसून घेऊ, अंड फुटलं नाही पाहिजे ठेवताना. अंडी पण आम्ही व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत. बघा, आम्ही 12 अंडी ठेवलेली आहेत. आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा शेंगा टाकून घेऊ आपण. आता शेंगा जेवढ्या राहतील तेवढ्या ठेवू, कारण एवढ्या सगळ्या राहताना आता मुश्किल आहेत. आम्ही 1 किलो शेंगा आणलेल्या, पण सगळ्या नाही राहिल्या, इकडे थोड्या उरल्या आहेत. हे बघा, तर त्या आम्ही नंतर उकडून पण खाऊ शकतो. आता ह्या एवढ्या लावलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे हे ओवा, वरून असं टाकायचं आहे, म्हणजे सगळ्याला त्याचा असं फ्लेवर येईल.
भांबूड आहे ना, बस बस झाला मग.
भांबुर्ड्याचं तर आहे ठेवून. आम्ही एवढा ओवा चालू आहे, आम्ही एवढा ओवा घेतला आहे, तो ओवा आता वरतून टाकणार आहे.
आणि थोडं मीठ टाकायचं आपल्याला वरतून. आम्ही चिकनला थोडं मीठ कमी लावलं आहे, कारण शेंगांना पण थोडं मीठ आपण लावणार आहोत वरतून. असं जास्त खार पण नाही झाली पाहिजे. नॉर्मली एवढं सगळं मीठ लागेल ना. आता ह्याच्यावरती आपल्याला आहे ना भांबुर्डीचा पाला लावून घ्यायचा आहे वरतून. जास्त नाही तर नॉर्मल असला तरी चालेल, कारण कुकरमध्ये ह्याचा आहे ना फ्लेवर लगेच येतो. हे बघा, पूर्ण झाकून घ्यायचं आहे.
बागा कशी लावतात.
आणि पाला पण एकदम स्वच्छ धुवून घेतलेला होता, शेंगा पण धुतलेल्या होत्या, अंडी पण धुतलेली. हे बघा,
चिकू गप ना, मामाला हलवशील.
आता एकदम रेडी आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण मारून ठेवू.
पप्पा पप्पा आवाज आला.
रबर लावताना आहे ना, आपण हे जे झाकण लावताना लक्षात ठेवायचं की इथे ना पालं वगैरे आली नाही पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर आपलं रबर आहे ना व्यवस्थित लागणार नाही.
थांब, समज ऐकत नाही.
हे बघा, कुकर लागलेला आहे. आता ह्याला जाऊन गॅसवरती ठेवूया. कुकर ठेवूया गॅसवरती.
पप्पा मीठ द्या. ए, ह्याच्यात, ह्याच्यात.
गॅस चालू. आणि ह्याच्या आहेत ना आपल्याला 4 ते 5 शिट्या करायच्या, जास्त नाही, नाहीतर करपण्याचे चान्सेस असतात. 4 ते 5 शिट्यामध्ये सगळं शिजणार. चला आता वेट करूया, 5 शिट्या व्हायच्या. 4 शिट्या झाल्यात, 5व्या शिट्टीची वेट करतोय आपण. हो हो हो, झाली झाली, 5 शिट्टी झालेली आहे. आपण गॅस बंद करतोय. तर चला आता आपण कुकर खोलतोय. मस्त गरम गरम.
आता पलटी मारा मागच्या सारखं.
वाव.
वरची पानं काढून घे पहिली.
वाव.
आपण भरली तेव्हा इथपर्यंत होती, आता किती खालती झाले.
खाली गेली.
म्हणजे शेंगा वगैरे एकदम.
ओवा पण टाकला होता.
हा, ओवा पण टाकलेला आहे. हे बघा, मस्त गरम गरम एकदम. हा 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 हा.
ओबी.
झाली झाली.
पानं कोण खाणार पहिली सांगा.
तू
पानं साईडला काढ.
नाही हा.
ते पाण्याचं भजी करून खा.
वास येतो मस्त बघा.
मी काय आहे, पाण्याचं भजी करून
तुला खाऊ दे.
ओवीला जातोय, ओवीला जातोय
खाते.
काय नाही ते खाण्यासारखं.
आता पलटी मार इथे.
ती बाहेर आहे.
ए बघतो मी जमतं काय हा.
परत तिकडे पडायचं.
हा चाललेला आहे.
वाव, एक
त्याच्या
चिकन भारी झालाय.
वाव,
गावात
कधीच झालेलं.
एक नंबर,
ए टाकले मामा.
अरे आहे खाली.
शेंगा चिपकल्या.
शेंगा राहिलं.
हे दे ना
एक नंबर.
चमचा.
चमचा दे ना.
लिंबू आहे ना, लिंबू पण आहे त्यात.
अरे हा निंबू.
ते तिथे लिंबू पण ठेवलाय.
शेंगा तर मस्त शेकल्या आहेत, एकदम चांगल्या शिजलेल्या आहेत.
ए तिथे काळीच कुठे गेलं? काळीच कुठे गेलं? काळीच.
ह्याच्यातच आहे.
हा इकडं आपण
अरे ये
This is not fair, okay?
हा, मस्त, एक नंबर.
कलेजी चांगले आले.
मस्त कलेजी ते.
आम्ही फर्स्ट टाइम टाकली हा, मागे टाकली नव्हती.
काय?
हा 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 मस्त.
चांगले झाले ना, शिजले ना?
स्मेल बस आलाय.
मस्त.
या तुम्ही खाया.
हे बघा,
लिंबू लिंबू.
हे निंबू घेतो.
लागले काय?
वाव, शेकलेत एकदम.
कट करू द्या ते कट.
हे काय करतोय?
निंबू निंबू.
बरोबर आहे
<laughs>
हा.
ठीक आहे हो.
चांगलं लागतंय.
हम्म.
अर्धाच कट केलास.
आपशील वाटाणा काढतो.
आणि आपण पहिला चिकनचा पीस बघूया, शेकलाय का चांगला.
वाटाणा सोडू नका. हा, वाटाणा मी सोडत नसतो.
हम्म.
चिकन पण चांगलं शिजलंय बघा,
हम्म.
हे जा हो, अंडा खाजा.
मस्त.
पिल्लू काय?
खायचं आहे? येडी आहे ही, बघ.
आणि इकडे अंड,
मामा कुठे फिरतोय?
मस्त लिंबू लागलाय ना.
वाव,
हम्म.
लागलंय.
अंड पण मस्त शेकलेलं आहे, फुटला पण अंडा.
वा वा. हम्म.
हो हो हो.
हा चला,
छान माझी
फिर फिर फिर.
ए आपल्याला एवढी पोपटी बस आहे ना.
अंडा.
खूप आहे.
हम्म.
मेंबर बघा किती आहेत इकडे या साईडला
यांना विचार, यांना विचार. खा जरा, खा जरा
ओवी अंडा
आणि इकडे मी.
मी पण.
खाणार आहे. ए, मी मी हा मी अंडा घे ना.
पोपटी एक नंबर झाले.
बस बस बस
आता फक्त
बस बस, लिंबू आवडा.
बस बस.
पडो.
दोन पाहिजे.
यांना पण घे. अरे यांना विचार कशी वाटले, पहिल्यांदा आले ते.
हा कसे झाले?
मस्त, एक नंबर झाले.
एक नंबर. तुला आवडले काय?
हा
हो, मस्त.
चिकन शिजलंय ना?
जरा चिकन.
खावा, टेस्ट करून बघतो.
कळ्याची शिजलं.
<laughs>
ए,
एक नंबर.
हा
इकडे हे बघ, हे शिजलंय कडे.
अगं पूर्ण अंड्याने मसाला उतारलाय.
कलेजी ना,
हम्म.
अंड्यामध्ये त्याला मसाला लागलाय
त्यामध्ये मसाला पूर्ण उतारलाय.
अंडा.
पूर्ण.
पूर्ण उतारलाय मसाला.
ओरिजिनल.
अरे यार, गरम आहे यार. तो ओवी अंडा खाते.
हे बघा, आपण
अंड्यामध्ये मसाला
अंडा घे.
चिकन खाऊन बघूया.
होता, अंड्याचा मसाला.
हा. चिकू.
खालचा नाही खालचा.
खा. हा, खा अंडा खा.
एक नंबर.
मस्त
गरम आहे,
पकड का. हा.
होतं ना.
लय गरम आहे. नाही बाबा, एवढा गरम धर.
आवडली.
फूक मार, फूक मार.
आणि कुकर मधले ना खूप भारी होते आणि
आता उठ असं. फूक मार, फूक मार.
हम्म.
सगळे मसाले वगैरे त्या चिकनला लागतात,
अंगाला नाही लावायचा. छान झाले.
तंदुरी कशी खतरनाक.
हा ना.
जबरदस्त.
मी सांगितलं घेऊन बोल मला.
अरे मला अंडा दे मला.
आम्ही सेकंड टाइम लावली कुकरमध्ये आणि खूप छान झाली एकदम.
फालतूगिरी केली हा तू, लय फालतू.
मस्त.
अरे यार,
चिकू कसं झालंय?
एक नंबर.
आवडला? ओवी तू नाही खाल्ला?
एक नंबर काय आला?
नाही खाल्ला?
अरे विचार हे.
चिकनच नाही आवडत.
एक नंबर काय झाला विचार, एक नंबर काय झाला?
चिकन.
पोपटी.
चिकन पोपटी
पोपटी आहे ना, पोपटी. इकडे इकडे ए चिकू, पोपटी
अरे मला अंडा सोलून द्या ना.
काय सोडू?
आहे ना?
अंडा.
मग आवडली?
पप्पा, अंडा सोडून द्या.
हा, पूर्ण फिनिश करायची आहे सगळी.
पप्पा, अंडा सोलून द्या. खालचं बघतो द्या.
शेंग खा मसाला.
मस्त अंडी पण शिजलेत आणि चिकन पण.
सोडू नको.
मटक्यापासून आलं ना.
आणि तेव्हा शेंगा पण भारी लागतात का.
मला पण द्या.
अरे खा.
हे बघा,
बाबा, दिस माझी तर ठेवा ना मला.
चिकू फोडतोय अंडा.
गरम आहे.
कपच्या त्यात नको टाकू,
ते साईड डिश मध्ये ठेव.
कपच्या बाहेर काढ, कपच्या बाहेर काढ.
वाटाणा शेंगा मस्त होतं.
आपण
शेंगा चांगल्या आहेत ना?
हा, वाटाणा शेंगा मस्त.
वाटाणा शेंगा एक नंबर लागतात पण.
अरे, मागच्या टायमाला तुम लोक पाहिजे होतात, तेव्हा पण मस्त केलेली.
आम्ही मागच्या टायमिंगला पण टाकलेल्या, जबरदस्त लागल्या, म्हणून आम्ही ह्या टायमिंगला पण
बस झाला.
हे ह्यांनी कार केली.
टाकलेल्या.
हा
अंडा. फूक मार, फूक मार.
मस्त शिकला ना, एक नंबर.
फुल अर्धा.
मी नाही लेट घेऊन लायब्ररी
हम्म.
कलर उतरलाय.
जातो लेट केला. अंड घेतलं तू?
ती यायला तू आली पाहिजे तू.
सगळा कलर लागलाय त्या अंड्याला,
नाही कलर ना, मसाला मसाला
आहे, गरम आहे.
मसाला उतरलाय आतमध्ये.
गरम आहे ना?
मसाला तर मसाला
गरम आहे.
पण नाही, मडक्यातली एवढी खास नाही लागत,
मस्त, एक नंबर झाली.
मडक्यातली ना ते धुरासारखी होते,
चिकू तू काय करतोय?
हा
अंड
खोदतोय हा.
सुकी एकदम.
हो.
धुरासारखी होते.
अंड फोडायला दे हिला, मम्मीला दे अंडा फोडायला.
हातोडा घ्या आणि फोडा.
हातोड्याने फोडणार आहेस? शेंग दाखव.
का चांगली का त्याला
मस्त खाऊया आता सगळेजण, पूर्ण फिनिश करू.
इथं कुठं लागते?
काय तुझं?
तू घे की नाही? हा हो करते ती.
चिकू घे.
यावेळी शेंगा कमी शिजल्या त्या पावट्याच्या.
वा चिकू खा ते
मस्त होईल त्या.
चांगला आहे अंड बी.
अंड खा.
माझ्या मागच्या टायमाला लय शिजली होती ना.
किती सीट म्हणजे 5.
मटर शेंगा खातात.
आवडला?
5.
अरे वा मस्त.
हा, म्हणजे
मस्त आजची पोपटी एक नंबर झाली आणि परफेक्ट झाली. सगळे मसाले पण लागले व्यवस्थित आणि काय खार वगैरे असं काही तिखट पण नाही, नॉर्मल आहे एकदम. एक नंबर झाली पोपटी आणि कुकरमध्ये खूप छान बनते.
काका देते मामा देते.
बघ, तरी सगळी संपली.
तुम्ही पण नक्की ट्राय करा, जर नसेल केली तर
खतम आहे.
दे देते.
खूप छान होते. घरातल्या घरात आपण करू शकतो, असं काय मडक्यात लावायला पाहिजे असे काय नाही, पण कुकरमध्ये पण मस्त लागते.
अंडा हवाय? काय हवाय?
मला नको जेवायला.
तर चला हा पोपटी, कुकरमधली पोपटीचा हा एकंदरीत व्हिडिओ मी इथेच संपवतो.
जा झोप. नाही ना मला अंडा तू कर.
तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
किती झाले अजून?
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.
शब्दाचे दोनच आहेत आणि मराठीचे मराठीचे
शेंगा निंबू मसाला ना
चला भेटू असेच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मराठी काय ते
मसाला रे.
बाय बाय.
त्याचा बघू काय आला.
टीचर.
ए चला, ए bye bye.
शेंगा निंबू मसाला.
Bye bye.
Bye bye.
Bye बाय.
bye, तुम्ही पण या.
या पोपटी खायला.
थोडा आम्ही बिझी होतो बरोबर.
हा, अंडी सोलण्यात बिझी होते हो.
चिकन पण खायला या नक्की सांगा.
आता आम्ही संध्याकाळी विश्रांती घ्या,
हा चला
विश्रांती घ्या.
बाय.
Bye bye.
ते आपल्या टोपण्यात.